मी ऐकण्याचा प्रयत्न करतो पण काहीच ऐकू येत नाही आहे. शोलेमधला एक डायलॉग आठवतोय मला, तुम्हाला माहीत असं, इतना सन्नाटा क्यों है भाई. तेवीस तारखेपासून मी ऐकण्याचा प्रयत्न करतोय, मला काहीच ऐकू येत नाही आहे. महायुतीचा एवढा प्रचंड ऐतिहासिक विजय झाला आणि त्याचा कुठलाच जल्लोष ऐकू येत नाही मला. असं कसं शक्य आहे? मी जिथे राहतो तो भाजपचा गड आहे, भाजपचा गड, तरी देखील त्यांच्या कार्यालयात जेमतेम वीस पंचवीस पोरं जमा झाली होती आणि काहीतरी टेप रेकॉर्डर का मोबाईलवर गाणी वाजत होती आणि त्याच्यावर ते नाचत होते बिचारा. अगदी बळजबरीने नाचत असल्यासारखं चित्र दिसत होतं ते सारं. एक साधी I P एलमधली मॅच जरी जिंकली आपली एखाद्या आपल्या संघाने, तरी देखील आपण रात्र काय फटाके वगैरे फोडत राहतो, जोरजोरात ओरडत राहतो. दुसऱ्या देशाशी संघाशी सामना असेल आणि त्या जर जिंकलो आपण ऑस्ट्रेलियाविरुद्ध किंवा इंग्लंडविरुद्ध, मग तर काय विचारायलाच नको. रात्री बारा वाजता आपल्या मित्रांचे वाढदिवस साजरे करतो आपण, फटाके फोडून, जोरजोरात ओरडून. आणि एवढा मोठा विजय झाला तरी काहीच नाही, अजिबात आवाज नाही. हा जर संपूर्ण जनतेचा विजय आहे महाराष्ट्रातल्या, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने रस्त्यावर उतरून हा विजय साजरा करायला पाहिजे होता स्वतःहून उत्स्फूर्तपणे. तसं काहीच झालेलं नाही. भाजपचे लोक, इतरांचं जाऊच द्या, भाजपचे लोक मागे काही पाच सहा महिन्यापूर्वी का वर्षभरापूर्वी अफजल खानाची कबर, तिथलं जे अधि अनधिकृत बांधकाम होतं ते तोडण्यात आलं. ते योग्यच झालं म्हणा. अनधिकृत बांधकाम का हिंदूचं असो, मुस्लिमाचं असो, जीवित माणसाचं असो किंवा मृत माणसाच्या नावावर उभारलेलं असो, कायद्याने ते अनधिकृत असेल तर ते तोडण्यात आलंच पाहिजे. त्याच्यात काही वादाचा मुद्दा असण्याचं कारण नाही. अर्थात भाजप असतं तर तिथे, म्हणजे भाजप जिथे येतं तिथे तो हिंदू मुस्लिमचा संदर्भ येतोच, तो संदर्भ देतोय मी. हा, त्यांनी चक्क लाडू वाटले होते मोठमोठ्या ते रामाचे गाणे. आता रामाचा काय संबंध आहे बिचारा अफजल खानाशी किंवा बिचारा रामाचा अफजल खानाशी काय संबंध आहे, हा भाग जाऊ द्या. लाडू वाटले होते, मी अर्थात तो खाल्ला नाही.
आणि एवढा मोठा विजय झाला तुमच्या पक्षाचा, तुम्ही विजयच साजरा करत नाही यार, याला काय अर्थ आहे का? आणि भाजपचं जाऊ द्या, ज्या लोकांनी मतं दिलं त्यांनी तरी साजरा करायला पाहिजे ना की आमचा क पक्ष जिंकून आला म्हणून. ते पण गप्पा आहे, बिलकुल बिलकुल गप्पा. आत्ता गोलमालमधलं एक गाणं ऐकत होतो मी, तुमचं तुम्ही ऐकलंच असेल, गोलमाल है भाई सब गोलमाल है. खरं आहे, सब गोलमाल है. आता काही लोक म्हणतील म्हणजे मी लाडक्या बहिणीला दोष देतो म्हणून, अनेकांनी मला म्हटलं आहे तसं की मी बाई असतो तर कदाचित मीही लाडकी बहीण झालो असतो सरकारची, मला पंधराशे रुपये भेटले असते आणि आता वाढीव एकवीसशे रुपये भेटले असते कदाचित. अर्थात आता त्या नियमामध्ये बदल होत आहेत, पण त्याचा काही संबंध नाही इथं. मला फक्त तुम्हालाच प्रश्न विचार की तुम्ही गप्प का, गप्प का? तुम्हाला माहीत आहे याचं कारण, तुम्हाला खंत वाटत आहे. पराभव आमच्या जिव्हारी लागला हे मान्य आहे आम्हाला, पण हा विजय तुमच्या जिव्हारी का बरं लागला बा हे कळत नाही. त्याचं कारण मी सांगतो. तुम्हाला माहीत आहे की तुम्ही चूक केलेली नाही आहे, तुम्ही पाप केलेलं आहे. चूक घडते कळत न कळत, ते सुधारता पण येते. पाप हे आपण जाणून बुजून करत असतो आणि ते सुधारता येत नाही. त्याहीपेक्षा मरेपर्यंत तुमच्या मनावर त्याचा ठसा राहतो, त्याचा ओझा राहतो तुमच्या डोक्यावर. मेल्यानंतरही तुमच्यावरचं ते पाप नाहीच होत नाही. बाकीचे लोक त्याची आठवण काढून त्याला जिवंत ठेवतात आणि तुम्हाला याची जाणीव आहे पूर्णपणे की आपण पाप केलेलं आहे. भाजपचे प्रवक्ते सांगतात की वैचारिक वारसा जिंकला म्हणून. ते ऐकलं असेल कदाचित तुम्ही, तुम्हाला वाईट वाटलं असेल थोडंफार, प्रचंड वाईट वाटलं असेल कदाचित, खंत दाटून आली असेल की शाहू फुले आंबेडकरांचा वारसा मोठा की संघाचा वारसा मोठा, आर एस एसचा. म्हणजे शाहू फुले आंबेडकर, छत्रपती महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाकीचे जेवढे समाजसुधारक झाले, आंबेडकर आहे, फुले आहेत, यांच्या वैचारिक वारशापेक्षा संघाचा वारसा मोठा ठरतो. त्यात तुमचा हातभार लागतो हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे तुमच्या मनात ही खंत आहे. तुम्हालाही माहीत आहे हे फार काळ टिकणारं नाही, पण तरी देखील कुठल्या तरी स्वार्थासाठी तुम्ही हे केलं आहे.
आणि याची फळं तुम्हाला तर भोगावे लागणारच आहे, आम्हालाही भोगावे लागणार आहे. कारण की चांगलं झालं तर ते सर्वांसोबत माझंही होणार आहे आणि वाईट झालं तर ते सर्वांसोबत माझंही होणार आहे. फक्त एक राहील की मला त्यामागे खंत असणार नाही माझ्या मनात. मी अगदी हसत खेळत समोर जाईल जे काय होईल त्याला. तुम्हाला मात्र खंत वाटेल, ते वाटणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तुम्ही विसरणार नाही गोष्ट. माझा तेवढा विश्वास आहे तुमच्यावर. महाराष्ट्राचं जेवढं महाराष्ट्र नावाच्या रथाचं चाक जेवढं जमिनीत धसत जाईल ना, तेवढं तुम्ही स्वतःच्या या खंतीच्या दलदलीत फसत जाल. महाराष्ट्राची जेवढी अधोगती होत जाईल तेव्हा तुमच्या हे लक्षात येईल आणि तुम्ही रडाल की ह्या अधोगतीला आपण जबाबदार आहे, या अधोगतीला आपण गती दिलेली आहे. आणि होणार आहे, लक्षात घ्या. त्याची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे आणि कशी झाली तेही मी सांगणार आहे तुम्हाला. तोवर जल्लोष करा यार, जरा कानावर ऐकू द्या माझ्या जल्लोष, जोरजोरात ओरडा. मोदी शाह की जय म्हणा, आर एस एस की जय म्हणा, नथुराम गोडसे की जय म्हणा. तो तर तुमचा आता युगपुरुष झालेला आहे, व्हायलाच पाहिजे. हां, वीर सावरकर की जय म्हणा, देवेंद्र फडणवीस की जय म्हणा, एकनाथ शिंदे की जय म्हणा, आनंद दिघे की जय म्हणा. म्हणा जोरजोरात म्हणा. आम्हाला हादरे बसू द्या. आमच्या दुःखावर नाही का मीठ चोळा चांगला, तिखट चोळा. आम्ही वाट बघतोय त्याची. साजरा करा जल्लोष. कसली भीती आहे तुम्हाला? साजरा करा.